कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
करूळ रस्त्याची सुरक्षितता, क्वालिटी पाहूनच हा रस्ता होईल अशी आपली भूमिका होती. त्यासाठी माझ्या विरोधात विरोधकांनी आंदोलनं केली, विधानसभेच्या निवडणुकीवेळी टीका केली, पण या टीका वैयक्तिक म्हणून घेतल्या नाहीत. राजकीय टीका टिप्पणी जनतेच्या फायद्यासाठी असतील तर त्या स्वागतार्ह आहे. मात्र राजकीय हिशोब चुकता करायचा म्हणून रस्ता सुरू करावा असा विचार विरोधकांनी करू नये, असं मत मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत मांडलं. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नितेश राणे.
28/12/2024ला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, हायवेचे अधिकारी, PWDचे अधिकारी आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून करूळ घाटाची पाहणी आम्ही लोकांनी केलेली होती. त्याच्या तिथे आम्ही मीडियाच्या आमच्या मित्रांनाही बोलवलेलं होतं आणि तुम्हाला आठवत असेल तेव्हा आमच्या सगळ्यांचं तिथे असं ठरलं होतं की रस्त्याचं काम जोपर्यंत दर्जेदार होत नाही, आम्हाला त्याची शाश्वती होत नाही, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलीही तडजोड राहता कामा नये आणि ह्या सगळ्या गोष्टीची तपासणी केल्यानंतरच हा रस्ता लोकांसाठी सुरू करण्यात यावा अशी भूमिका आमच्या सगळ्यांचीच होती. प्रशासन म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांचीच होती. कारण शेवटी विकास आणि रस्ता सुरू होणं गरजेचं आहेच, पण तो रस्ता सुरू करत असताना किंवा लोकांसाठी खुलं करत असताना त्या रस्त्यावरून कोणाचाही जीव जाता कामा नये, कुठल्याही प्रकारचा अपघात होता कामा नये, या सगळ्या गोष्टीची शाश्वती घेतल्यानंतरच हा रस्ता जनतेसाठी खुला करावा ही भूमिका मी पहिल्या दिवसापासून घेत आलेलो आहे. त्या निमित्ताने निवडणुकीमध्ये माझ्यावर टीका झाली विधानसभेच्या, माझे राजकीय स्पर्धक आणि विरोधी पक्षातले प्रमुख नेते त्या लोकांनी जाऊन तिथे आंदोलनही केली. पण लोकशाहीमध्ये जसं मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, मला जनतेची सेवा करायची आहे, तसं सगळ्यांनाच त्या त्या पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून ते विरोधी पक्षात असले तरी प्रत्येकाला जनतेच्या हितासाठी आवाज उचलला तर त्यांचा अधिकार आहे. म्हणून टीका मी माझी वैयक्तिक टीका म्हणून त्याच्या घेत नाही. शेवटी उद्या ह्या आंदोलनाचा आणि आमच्या विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांच्या मधल्या अशा पद्धतीच्या संवादामुळे किंवा टीका टिप्पणीमुळे जनतेचाच फायदा होत असेल तर ते स्वागतार्हच आहे. आणि म्हणून ज्या काही सूचना विरोधी पक्षाच्या लोकांनी केल्या त्या डिपार्टमेंटनी स्वीकारल्या. पण पहिल्या दिवसापासून मी भूमिका एवढीच घेतोय की राजकारण राजकारणाच्या बाजूला असलं पाहिजे. तो काही नितेश राणेचा घरचा रस्ता नाहीये किंवा नितेश राणेंबरोबर आपला वैयक्तिक राजकीय हिशोब चुकता करायचा म्हणून तो रस्ता सुरू करायचा अशी भूमिका कोणीही घेऊ नये. शेवटी करूळ रस्ता हा आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा रस्ता आहे आणि म्हणून रस्त्याचा जेव्हा तो करूळ घाटाचा जेव्हा विषय येईल तेव्हा आपण सगळेजण एकत्र मिळून जनतेचा प्रवास सुकर कसा होईल, जिल्ह्याचा हा विकास मार्ग लवकरात लवकर कसा सुरू होईल आणि तो दर्जेदार कसा होईल, शून्य अपघात ही आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.